नाही का?
दाते सर.
नाव कसं काय दिलं तुम्ही?
धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष महोदय. उशिरात उशिरा का होईना परंतु संधी मिळाली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या पक्ष सत्ताधारी पक्षाचा सदस्य असो किंवा विरोधी पक्षाचा सदस्य असो,
ते हात करतोय ते कोण आहे? उपाध्याय का? ते उपाध्याय आहे ना?
योजनेचा उल्लेख त्याच्यामध्ये भाषणामध्ये केल्याशिवाय त्यांचं भाषणच पूर्ण होत नाही.
अग्रवाल.
अशी लाडकी बहीण योजना ही या सरकारनं आणली आणि त्याच्यामध्ये आदरणीय अजितदादांनी याही अर्थसंकल्पामध्ये भरीव अशी तरतूद केली.
त्याला अग्रवालला घेऊ का?
त्याबद्दल मी अर्थमंत्री आदरणीय अजितदादा असतील, आपलं सरकार असेल, आदित्यताई तटकरे असतील, यांचं खऱ्या अर्थानं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. अतिशय सर्वसामान्यांना न्याय देणारा असा अर्थसंकल्प आज या ठिकाणी सादर झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांपासून तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघेंच्या पर्यंत या महापुरुषांचे स्मारकं उभारण्याचा निर्णय खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय दादांनी घेतला, त्याबद्दल देखील त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. महिला बचत गटाला उमेद मॉल उभारण्याची संकल्पना खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पामध्ये दादांनी मांडलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठीचं जे धोरण घेतलंय त्याबद्दल देखील खऱ्या अर्थानं धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. कोकणातलं वाहून जाणारं पाणी अडवायचं आणि कृष्णा खोरा आणि गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी आणायचं, हा अतिशय महत्त्वाकांक्षी खरं म्हणजे निर्णय या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसतोय. काही मुद्द्यावर या ठिकाणी माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीने देखील मी काही गोष्टी या ठिकाणी बोलणार आहे. विशेषतः महाराष्ट्राच्या दृष्टीनं आज 20 लाख घरकुलं या ठिकाणी मंजूर केली आणि त्याचा पहिला हप्ता देखील वर्ग झालेला आहे. परंतु हे होत असताना भरीव तरतूद केली जरी केली असली तरी देखील मला या गोष्टीमध्ये एक सरकारच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की घरकुल शहरामध्ये देखील घरकुलाला पैसे दिले जातात आणि ग्रामीण भागामध्ये देखील दिले जातात. तर शहरामध्ये 2.5 लाख रुपये एका घरकुलाला दिले जातात आणि ग्रामीण भागामध्ये फक्त 1,30,000 रुपये त्या ठिकाणी घरकुलाचं अनुदान दिलं जातंय. आणि म्हणून हा फरक जो आहे, हा भेद फरक फार मोठा आहे, निम्म्यानं जवळपास फरक आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या घरकुलांना देखील खऱ्या अर्थानं अनुदान वाढवण्याची त्या ठिकाणी फार नितांत गरज आहे.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 3 याच्यामध्ये देखील सरकारनं भरीव अशी तरतूद खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री महोदयांनी केलेली आहे. या ठिकाणी माझं त्याच्यामध्ये एक सबमिशन नक्कीच राहील की 1000 लोकसंख्यापर्यंतची गावं जी आहेत ती गावं महामार्गाला जोडण्याचा निर्णय जो आहे तो निर्णय तसा स्तुत्य आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे 1000 लोकसंख्येची गावं ही फारशी राहिलेली नाहीत. आणि आमचा जो परिसर आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, आमचा पारनेर तालुका मतदारसंघ आहे, या तालुक्यामध्ये एक गाव आणि त्या गावाखाली जवळपास 50-50, 10-10, 12-12 वाड्या त्या ठिकाणी 200, 300, 400 लोकसंख्येच्या वाड्या त्या ठिकाणी आहेत आणि त्या वाड्या खरं म्हणजे जोडणं गरजेचं आहे महामार्गाला. आणि म्हणून त्याचा निकष जो आहे तो निकष 200 ते 500 लोकसंख्येपर्यंत जे वस्ती आहेत किंवा वाड्या आहेत त्या जोडण्याची सुधारणा देखील या निमित्तानं मी या ठिकाणी आपणाला सुचवतो. दुसरा, सुधारित हायब्रिड ॲन्युइटी योजनेअंतर्गत देखील या अर्थसंकल्पामध्ये जवळपास 36,964 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि 6,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची कामं हातामध्ये आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकार घेणार आहे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं याच्यामध्ये माझी एक सूचना त्या ठिकाणी मला निश्चितपणे अर्थमंत्री महोदयांना करायची की माझ्या मतदारसंघामधून जाणारा जो रस्ता आहे शिरूर, वाडेगव्हाण, राळेगण सिद्धी ते पारनेर, साकूर, संगमनेर असा जो एक रस्ता आहे की जो रस्ता तो 3 महामार्गांना क्रॉस करतो. एक नगर पुणे, दुसरा नगर कल्याण आणि तिसरा पुणे नाशिक. या 3 महामार्गांना तो रस्ता जो क्रॉस करत असल्यामुळं नक्कीच या रस्त्याचा फायदा नाशिक पुणे नाशिक वाहतूक कमी करण्यासाठी चांगल्या पद्धतीचा फायदा होईल आणि म्हणून त्याचा देखील हॅमच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्याचा समावेश व्हावा अशा प्रकारची देखील मी विनंती करतो. 2 मिनिटं सर, फक्त 1-2 मिनिटं राहिले. पर्यटन व स्मारकांसाठी मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी अर्थसंकल्पात उपलब्ध करून दिला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये निघोज कुंड एक असं ठिकाण आहे की ज्याच्यामध्ये देशातून परदेशातून देखील पर्यटक त्या ठिकाणी ते कुंड पाहण्यासाठी येतात, रांजण खळगे पाहण्यासाठी येतात. दर्याबाई देवीचं एक मंदिर आहे त्या ठिकाणी, असा एक परिसर आहे निसर्गरम्य की त्या ठिकाणी देखील पर्यटन वाढवण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे पारनेरपासून 2 किलोमीटरच्या अंतरावर सिद्धेश्वर मंदिर आहे, तिथे देखील असते निसर्गरम्य परिसर आहे आणि म्हणून या 2-3 पर्यटन स्थळांचा देखील विकास होणं गरजेचं आहे. निघोज कुंडाचा आराखडा जवळपास 200-250 कोटीचा आराखडा त्या देवस्थान ट्रस्टनं त्या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मला या शासनानं त्याच्यासाठी निधी द्यावा अशा प्रकारची देखील माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीने या ठिकाणी मी विनंती करतो. गोदावरी खोऱ्यामध्ये जे वाढणारं पाणी आहे त्या पाण्यामधून आमच्या पारनेर आणि नगर मतदारसंघासाठी उपयोगी पडतील म्हणून मी त्या लघुपाट बंधारे खात्याच्या मार्फत त्या ठिकाणी मोरवाडी, वारणवाडी, तांबडीकार, आणि निमदरी हे 4 प्रकल्प त्या ठिकाणी सूचित केलेले आहेत. त्याची पाहणी देखील अधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि मग ह्या प्रकल्पांचा देखील समावेश वाढणाऱ्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी करण्यात यावा अशा प्रकारची देखील मी या निमित्तानं आपणा आणि सरकारला आपला मार्फत विनंती करतो. आणि या ठिकाणी आज मला या निमित्तानं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.